आयुष्यामध्ये आल्यानंतर सुख दुःख ह्या गोष्टी आपल्या पाठीमागे ह्या निरंतर असतात. कारण सुखाची जाणीव ही दुःख आल्याशिवाय होत नाही किंवा दुःख जर तुम्हाला फेकून देता आलं तर मात्र क्षणोक्षणी सुखाची जाणीव होते. परंतु दुःख फेकताना अडचणी अनंत येतात, कारण की दुःख फेकणं किंवा आलेलं दुःख हे दुःख आहे हेच न मानणं यासाठी फार मोठा मनाचा मोठेपणा लागतो किंवा त्या प्रकारची आपली शक्ती लागते की जी आपल्याला आपल्यावर स्वतःच्या इंद्रियांवर आपल्याला कसा अंकुश ठेवता येईल किंवा आपल्याला त्या गोष्टीचं दुःख का वाटतंय याची कारणीमीमांसा शोधताना, कारण शोधताना हे दुःख दूर कसं लोटल्या जाईल ह्याचं जेव्हा आपल्याला अचूक कारण सापडतं, योग्य आपल्याला ह्या गोष्टीचं उत्तर मिळतं, त्यावेळेस मात्र आपण आयुष्यात तक्रार करत बसत नाही. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की माझं दुःख फार मोठं आहे, परंतु असं नाही. इतरांचं जेव्हा आपण दुःख ऐकताल तेव्हा आपल्याला असं जाणवेल की आपलं दुःख तर फारच कमी आहे. संत तुकाराम महाराज आयुष्यातल्या येणाऱ्या ह्या प्रत्येक गोष्टींवर, प्रत्येक प्रसंगावर त्यांनी योग्य आणि विवेचनात्मक असं भाष्य केलेलं आहे. हे आपल्याला आजच्या आयुष्यामध्ये तंतोतंतपणे लागू पडतं. त्यांचा उपदेश जो त्यांनी अभंगातून मांडलेला आहे तो आज आपल्याला खरंच खूप मौल्यवान ठरतो आहे. प्रत्येकाला वाटतं की हे दुःखाचं ओझं कसं फेकून द्यावं. एक साधा प्रश्न असतो की दुःख येतं का? दुःख का येतं? कारण आपण दुःखाकडे जातो किंवा त्या मार्गावर आपण असतो. एखाद्या गोष्टीचं आपल्याला वाईट वाटतं, एखाद्याने आपल्याला मान सन्मान नाही दिला तर आपले मन दुखावतं, आपलं मन दुखावतं, आपली भावना दुखावते. परंतु जर आपण आपली योग्यता ओळखली तर ह्या गोष्टीचं दुःखच आपल्याला जाणवणार नाही. कारण काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ह्याची एकदा जर माणसाला ज्ञान झालं किंवा याची जर एकदा माणसाला जाण झाली तर तो माणूस दुःखाच्या खाईत लोटला जाणार नाही. बऱ्याच प्रसंगामध्ये असं होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी बोलावल्या जातं, परंतु तिथं आपल्याला वाटतं की मान सन्मान नाही मिळाला. एकतर आपण तिथे मान सन्मानाची अपेक्षा करू नये किंवा आपल्याला जर वाटत असेल की तिथं मान सन्मान मिळणार नाहीये तर अशा ठिकाणी जाऊ नये. कारण आपला हसं करून घेण्यापेक्षा जर आपण थोडा वेळ स्वमग्न झालो तरी काही हरकत नाही. कारण येणारं दुःख हे अशा गोष्टीमधून येत असतं. अपेक्षांचं नको ते ओझं आपण इतरांवर लादत असतो आणि आपल्याच अपेक्षा नकळत त्यांच्याकडनं पूर्ण करून घेत असतो. एखाद्याने तुम्हाला काय म्हणावं काय म्हणू नये हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्ही त्या तुमची वैयक्तिक पातळी जर तुम्ही वाढवली, तुमची वैचारिक पातळी, तुमची वागण्याची पातळी जर तुम्ही चांगली ठेवली तर निश्चितपणे समोरचा तुम्हाला चांगला म्हणेल किंवा त्यानं वाईट जरी म्हणलं तरी तुम्हाला त्याचा फरक पडणार नाही, कारण आपण म्हणणाऱ्याला ओळखलंय कुठं त्यांनी.
एखाद्यावर टीका करणं फार सोपं आहे, परंतु त्याला जाणून त्याच्यावर टीका करणं हे खूप अवघड असतं. एखाद्याला न जाणताच आपण त्याच्यावर आरोप करतो किंवा त्याची निंदा करतो, परंतु आपलं ज्ञान एवढं आघात नाहीये की त्या समोरच्या व्यक्तीला आपण ओळखलेले पूर्णपणे आणि त्याच्यावर आपण टीका करतोय. एक वेळ त्या समोरच्या व्यक्तीचंच हसू होत असतं, कारण टीका करणाऱ्याला भान नसतं की तो कोणत्या पद्धतीनं किंवा काय रूपात टीका करतोय. आपण जर अशा ठिकाणी जाणंच टाळलं तर आपला दुःख आट, आट, आपोआपच निघून जाईल. तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, लोटांगण तुझ्या घालीन अंगणी, पाहिने भरुने डोळे मुख. असा त्यांचा एक अभंग आहे तुकाराम महाराजांचा. ह्या अभंगामध्ये ते तुकाराम महाराज त्यांच्या पांडुरंगाला म्हणतात की तुझ्या लोटांगण मी अंगणात घालील. म्हणजे का, की त्यांनी त्या पांडुरंगाला त्यांचं सर्वस्व मानलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या मनाशी निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार काय आहे, ते म्हणतात की आता माझ्या सर्व भावे हा निर्धार, न करी विचार अनेकांचे. सर्व भावे नाम गाईन आवडी, सर्व माझी जोडी पाये तुझे. लोटांगण तुझ्या घालीन अंगणी, पाहिन भरोनी डोळे मुख. निर्लज्ज होऊन नाचिन रंगिनी, येऊन एंदी मनी शंका नाही. अंकित अंकिला दास तुझा देवा, संकल्प हा जीवा तुका म्हणे. तुकाराम महाराज एवढ्या सुंदर रीतीने ह्या अभंगामध्ये सांगतात की आता माझा सर्व भाव हा एकच निर्धार आहे. मी एक निर्धार केलेला आहे, ते म्हणजे काय की इतरांचा मी विचार करणार नाही. आणि खरंच आहे, इतरांचा विचार तुम्ही केलात तर इतरांनी काय करायचं, हा पण एक सर्वात खूप मोठा प्रश्न आहे. इतरांचाही विचार आपणच करणार, आपलाही विचार आपण करणार. याला योग्य वेळी आपण सोडून दिलं पाहिजे. ज्याचं त्याचं आयुष्य असतं त्यांना कसं जगायचं ज्याचं त्यांनी ठरवावं. फक्त त्या आयुष्यामध्ये आपल्याकडून इतरांना इजा, त्रास, फसवणूक होणार नाही, अपमान होणार नाही, निंदा होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि आपलं आचरण, आपलं आयुष्य, आपले विचार हे शुद्ध आणि स्वच्छ असावेत. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात की आता मी हा सर्व भावी निर्धार केला आहे की मी इतरांचा विचार आता नाही करणार आणि सर्व नाम मी तुझेच गाईन आता, कारण मला ते आवडतं गायला. आणि माझे सर्व आहे हे जे काही आहे ते तुझेच मी पाय जोडीन, कारण इतरांचं मला आता काही नकोय. तुझ्या चरणी जेव्हा मी लीन होईल तेव्हा मला इतर दुःख देखील मला स्पर्श करणार नाहीत आणि क्षणोक्षणी मला आनंदाची आणि सुखाची भावना माझ्या मनात निर्माण होईल. आपल्याही आयुष्याचं तसंच असतं. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी आपला निर्धार करतो, विनाकारण कुणी एवढ्या मोठ्या पदाला प्राप्त होत नसतं, कारण त्या पदाला प्राप्त होण्यासाठी त्याने जी तपश्चर्या केलेली असते ती फार मोठी असते. फक्त गरज असते की त्या तपश्चर्येमधून त्यानं काय मिळवलं आणि त्याचा समाजाला, इतरांना काय उपयोग झाला.
विनाकारण तपश्चर्या करून कोणी असं काही जर वेगळ्या गोष्टी करत असेल तर ती तपस्या फळाला तरी कशी जाईल. आणि तुकाराम महाराज पुढे म्हणतात की लोटांगण तुझ्या मी अंगणी घालील, कारण तुझे डोळे मी रूप डोळे तुझे मी रूप तुझे आहे हे मी माझ्या डोळ्यानं पूर्णपणे भरून पाहीन आणि निर्लज्ज होऊन नाचीन मी तुझ्या अंगणामध्ये. तुझ्या अंगणामध्ये मी देहभान विसरून नाचेल आणि येऊ नेदी मन शंका काही, म्हणजे काय तर माझ्या मनात कसलीही शंका येणार नाही. जेव्हा आपल्या मनामध्ये कोणत्या शंकेलाच जागा नसेल, शंकेची पालच आपल्या मनात चुकचुकत नसेल, तर आपल्या पाठीमागं दुःख येण्याचं कारणच नाही. दुःख सारण्याचा हे सर्वात चांगला मार्ग आहे. मनात शंका घेऊ नका. आपल्या ईश्वराप्रती श्रद्धा कायम ठेवा, इतरांप्रती चांगला भाव ठेवा, आपली योग्यता ओळखा. आपली योग्यता ओळखून एखाद्याला आशय दिला तर हरकत नाही, विनाकारण टीका करू नका. विनाकारण इतरांकडून मान सन्मान अपेक्षांचं ओझं ठेवू नका. तुमचं जीवन तुम्ही तुमच्या पद्धतीने चांगल्या रीतीने जगा. तुमचा भाव, तुमचा देह तुम्ही शुद्ध स्वच्छ निर्मळ ठेवा. सदसद्विवेक बुद्धीला तुम्ही नेहमी जागृत ठेवा. निश्चितपणे तुमच्या मागचं दुःख निघून जाईल. कारण दुःख येतच या गोष्टीमुळं. मान, अपेक्षा, सन्मान, पद, प्रतिष्ठा, पैसा या गोष्टीमुळे जे दुःख लागलेलं असतं ह्या योग्य वेळी सोडून देण्यानं कधीही चांगलं. अंकित अंकिला दास तुझा देवा, म्हणजे तुकाराम म्हणतात आता मी अशा प्रकारे निश्चित केलाय की मी तुझा दास आहे, मी तुझी सेवेचा संकल्प केलेला आहे आणि ही सेवा माझ्या हातून घडू राहो घडत राहो असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे एखाद्या प्रती जर आपण आपलं आयुष्य वाहून घेतलं असेल, त्याच्या त्या आपल्या परमेश्वराप्रती जर आपण आपली इच्छा आकांक्षा व्यक्त केलेली असेल तर आपल्याला दुःखाचा स्पर्श होणार नाही. आयुष्य देखील असंच असतं. विनाकारण आपण कोणत्याही गोष्टी जवळ उराशी बाळगून धरतो आणि आयुष्यात दुःख आलं म्हणून आपण त्याच दुःखाला कवटाळून बसतो आणि आनंदाकडे आणि सुखाकडे दुर्लक्ष करतो. एक वेळ थोडासा विचार करा की मीही कमवलेली संपत्ती, पैसा जे आहे हे खरंच शुद्ध मार्गाने कमवलेलं आहे का? आणि जर त्याचं उत्तर हो मिळालं असेल तर तुम्हाला दुःख स्पर्श होण्याचं कारण नाही. कारण दुःख हे खरं तर दुःख हे फार क्षणिक असतं आणि दुःख हे माणसाला बोलतं करतं, परंतु सुख माणसाला मुकं करतं आणि मुकं केलेलं सुख हे माणसाला एकाकी लोटतं, पण बोलणारं दुःख हे माणसाला माणसं जोडून देतं. जेव्हा माणसाला माणसं जोडल्या जातील तेव्हाच ही मानवरूपी साखळी तयार होईल आणि आपले आयुष्य हे आपले सार्थकी लागल्या जाईल.